आपण बी जे मेडिकल हॉस्टेल जिथे हे विमान कोसळलं त्या आपण हॉस्टेलच्या एकदम लगत असलेल्या बिल्डिंगवरून हे दृश्य दाखवतोय की जे काही आपण बघितलं ढिगारा होता, कारण धूर आपण मोठ्या प्रमाणावर काल दुपारी बघितला होता. त्यानंतर पूर्णपणे परिस्थिती नियंत्रणात प्रशासनाने आणलेली आहे. मात्र अजूनही जी पुढची बाजू आहे विमानाची आपण बघतोय कोसळल्यानंतरची, त्या तो जो भाग आहे तो काढणं अजूनही बाकी आहे. आणि कशा प्रकारे म्हणजे हॉस्टेलचं नुकसान झालं, मात्र ज्या प्रकारे या दुर्घटना झाली त्या दुर्घटनेमध्ये जो जी प्राथमिक माहिती मिळते त्यामध्ये दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालेला आहे. साधारणपणे दोनशे बेचाळीस प्रवासी त्यामध्ये होते आणि त्यातले दोनशे एक्केचाळीस प्रवाशांची जी प्राथमिक माहिती मिळते त्यामध्ये मृत्यू झाला आणि एक प्रवासी चमत्कारिकरित्या सुदैवाने वाचलेला आपल्याला पाहायला मिळाला. इथे संपूर्ण जर आपण हा भाग बघितला तर इथे या हॉस्टेलच्या बाजूचा परिसर बघितला तर रेसिडेन्शियल एरिया आहे. काही जणांनी तर हे कशा प्रकारे दुर्घटना घडली हे सगळं बघितलं. मात्र आपण सुरुवातीला दाखवूया की कशा प्रकारे म्हणजे रनवे वर उड्डाण घेतल्यानंतर हे विमान आहे, विमानाचा मार्ग कसा आहे आपण या दृश्यांमध्ये दाखवतो. अगदी काल दुपारी एक वाजून एकोणतीस मिनिटाला अशाच प्रकारे एअर इंडियाचं विमान विमानाने उड्डाण घेतलं आणि अगदी दहा ते पंधरा सेकंद आपण बघतो, अगदी उड्डाण घेतल्यानंतर एक दहा ते पंधरा सेकंदामध्ये हे विमान याच हॉस्टेलच्या वरती आलं आणि हॉस्टेलच्या वरती आल्यानंतर तांत्रिक बिघाड झाला आणि तांत्रिक बिघाडानंतर थेट आपण बघतो हे जे झाड आपण बघतोय या झाडाला लागून ते विमान याच बीजे मेडिकल हॉस्टेलच्या इमारतीला जाऊन धडकलं जिथे मेस आहे आणि ते कोसळल्यानंतर मोठी दुर्घटना झाली, मोठा धूर झाला. आणि जे प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांना आपण विचारलंय, जे अगदी बाजूला राहत होते, मोठा आवाज झाला त्यांचं असं म्हणणं आहे. आप बताएगा कि कितने बजे दोपहर में? तकरीबन डेढ़, हाँ एक डेढ़ बजे क्या हुआ जब ये,
एक से एक से तीस से तीस मिनट पे एक डेढ़ बजे हुआ था। आया, आवाज आई बहुत ज़्यादा ज़्यादा आवाज आई तो झाड़ पे टकराए तो हम देखने गए न, वही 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 टकराया, फिर वहीं जाके गिरा।
हाँ ये यही पेड़ है वो जिससे, हाँ हाँ हम्म
फिर हमने धुआं धुआं देखा न तो बाहर निकल गए घबरा के।
अच्छा, तो ये ये क्या हॉस्टल हॉस्टल का मेस था यहाँ पे?
बच्चे लोग बहुत घबरा गए थे। हाँ, हॉस्टल का मैच था।
हाँ अच्छा, हम्म
वो सब आके इधर से हम भगे तो हम नीचे जाके खुली जगह में निकल गए थे।
हाँ हाँ अच्छा, आ, आप भी थे तब?
हाँ हाँ, घर पे थे।
क्या क्या हुआ जब ये आ, आवाज आया?
आवाज जोरदार आया ना, मैं देखने गई दरवाजा खोल के तो बहुत काला काला लगा, धुआं गए।
हाँ हम्म
मैंने बोली कि कुछ हुआ कुछ, मैं छोकरे लेके नीचे गई और नीचे जाते जाते तो मैं घबरा गई तो बहुत सारी मैं डर गई।
हाँ अच्छा, ये पेड़ को लग के सीधा ये
बहुत धुआं था, बहुत, हाँ सीधा बहुत सारा आवाज आया।
अच्छा
आवाज देख के मैं भग गई और मेरा बीमार भी हो गई।
हम्म आपण पुन्हा एकदा दाखवूया की जेव्हा रनवेहून उड्डाण हे विमान घेतं तेव्हा कशा पद्धतीने त्याचा मार्ग असतो. तर अगदी याच बीजे मेडिकल कॉलेज हॉस्टेलची बिल्डिंग आहे त्यावरून हे विमान उड्डाण करत असतं आणि दहा ते पंधरा सेकंद साधारणपणे एक किलोमीटरपेक्षा कमी अंतर आहे विमान जे हे हॉस्टेल आणि याच एक किलोमीटरच्या परिसरामध्ये जेव्हा इंजिनमध्ये बिघाड झाल्याची जी प्राथमिक माहिती मिळते, त्याची सगळ्याची सगळ्याचा तपास केला जातोय. ब्लॅक बॉक्स सुद्धा मिळालेला आहे. त्यामुळे जसं हे विमान कोसळलं फार काही वेळ मिळाला नाही आणि वेळ मिळाला नसल्यामुळे ही मोठी दुर्घटना झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि अजूनही जो समोरचा भाग आहे विमानाचा तो बाजूला करणं किंवा तो जो सगळा ढिगारा आहे अजूनही आपण या टेरेसवर बघतोय, त्या गच्चीवर बघतोय, तो पूर्णपणे बाजूला करण्याचं काम अजूनही सुरू आहे. आणि आपण बघतोय एन डी आर एफची टीम आहे, शिवाय स्थानिक पोलीस आहेत, शिवाय अग्निशमन दल सुद्धा इथे दाखल झालेला आहे. त्यामुळे काम अगदी आपण बघतोय आव्हानात्मक आहे, मात्र तरीही लवकरात लवकर हे काम पूर्णपणे ढिगारा बाजूला करण्याचा जवळपास झालाय. मात्र वरचा जो आपण ढिगारा बघतोय तो बाजूला करण्याचं काम सध्या सुरू आहे. जे कोणी मृत्यू झालेले आहेत त्यांना जवळच्या सिव्हिल हॉस्पिटल अगदी काही अंतरावर आहे त्या ठिकाणी नेण्यात आलेलं आहे. नातेवाईक इथे येत आहेत, नातेवाईकांची नातेवाईक त्यासोबतच जे मृत व्यक्ती आहेत त्यांची डी एन ए मॅच केला जातोय आणि त्यानंतर त्यांचे जे मृतदेह आहेत ते त्यांना नातेवाईकांना सुपूर्द केले जात आहेत. खूप मोठं काम या ठिकाणी प्रशासनाकडनं केलं जात आहे. आणि सध्या पण आपण बघतोय पूर्ण हा जो परिसर आहे बीजे मेडिकल हॉस्टेलचा तो पूर्णपणे बॅरिगेटिंग केलेला आहे. ठिकठिकाणी पोलीस आहेत आणि आतमध्ये जाण्यास आता पूर्णपणे थांबवण्यात आलं आहे. म्हणजे मीडियाकर्मी असतील किंवा मग इतर कोणी असेल, कोणीही आतमध्ये जाऊ शकत नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.